अय सोनी, इकडे ना, चल ना घरात काम आहे.
हा का आला? नाही मला नाही यायचं, मला ये आवरायचं पडलंय.
चल ना, का महामोठं पाणी कोण टाकेल.
कशाला चालना? कायचा मोठं डोंबल्याचं तुमच्यावाला?
चल पाच दहा मिनिटं चालेल.
नाही जमणार, जा तुम्ही. वा नाही यायचं मला.
जाऊ तो मा आपण कधी राहते ना.
काय अपमान केला तुमच्यावाला?
चल
मला नाही यायचं, मलाही गावात का काय अडचण आहे म्हणजे?
बरं, तुला काय अडचण यायची
काय कामाचे तुम्ही?
का बरं?
हा घरात गेलं का लगेच बाहेर यावं लागत, काहीच कामाचे नाही तुम्ही. काय येत्या जक मारायला? पावरच नाही तुमच्या माहित, काय करू मी मध्ये येऊन? हा कळत नाही काय नाही, नुसतं डोकं खायचं माणसाला.
ए चाल का खरंच मला मुडे आज.
तुमच्या नुसतं तोंडात बळेन काय मुडे मुडे डोकं पार क्रॅक केलंय. बोलले असे पुढची म्हण, पण लई जा धनका बसल तुम्हाला.
चल ना, येडव नको करू.
कशाला येड्यावानी करू नका दादा, तुम्ही ना असे झटू नका बरं.
चाल का चल ना. ए अशी माझं जाऊ असं बसू घरी का.
हा बस असंच.
चल बरं, आजचे दिवस पाहू, प्रयत्न करून पाहू.
काय नका प्रयत्न करू, काय नका प्रयत्न करू, काहीच होत नाही तुमच्याच्याने.
हां
वर्ष झाले आता तसंच चालू आहे तुमचे नाटक.
नाही आज नाही तसं होणार, आज मस्त होईल.
मग काय खाऊन आले का? काय खाऊन आले गोळ्या औषध?
नाही नाही रात्री नाही का मटण खायली मी,
मटणाने काय हे होत असतं का?
मग बोकडे मटण खायले ना, येण्याची वाटत माणसाला,
आणि बोकड्याच्या मटणाने काय होतं? हा ये अहो गरमी राहते त्याच्या अंगात, कळत का?
म्हणून मला गरमी चढली आज. चाल
गरमी म्हणजे दोन्ही दारं चालू होत्या. तुम्ही जा परत. वा
याला काय नाही लय बायको भाऊ बेकार रे.
काम पडलंय मरणाचं वावरामध्ये, काय करत आहे तरी नुसतंच येड्यातच काढी त्या माणसाला.
आज तर मुडा आला ब्राझील
हा डोंबल्याचा मूड आलता तुम्हाला,
जाऊनच पाहतो एकदा शेवटची टेप. ऐ ऐक ना,
परत कशाला आले आता?
मला हाऊस आली का अजून लय मूड आलाय.
मूड आलाय तुम्हाला. मी काय तुम्हाला सांगते कळतं का तुम्हाला? माझी भाषा कळती का?
कळते ना मग तू माझी बायको म्हण, तू बस मला कळणार नाही का?
काय कळते तुम्हाला? आता काय लोकांची वाढणार का? तुमचीच आहे ना मी.
हां पहिले तू ना खाकरली तरी मला वाटत होती हिला काहीतरी लागत, मी उठून येत होतो ना.
हा
तुझी भाषा मला सगळी कळती ना.
हा आणि आता कळत नाही का?
आता कळते पण मग आता आता मला कळते पण तुला कळालं ना, तुला मूड नाही राहिला ना.
अहो मला मूड आहे, पण तुम्हाला पावर नसल्यामुळं खेळ होतो ना, म्हणून मी तुम्हाला तुमच्यावर तोंड टाकीते. हे कळतं का नाही तुम्हाला? या बटाटे का काय तुमच्या डोक्यामध्ये? कच्चे का निळे?
पहिलं आपण किती सिक्स अँड फोर मारायचो.
मग मी काय म्हणते तुम्हाला, एक काम करा, <clears throat> गावाच्या खालती ना जा, कोणाला तरी काही विचारा, काही जडीबुटी, काही गोळ्या औषध.
तुला हौस आहे ना बोले ना?
मला आहे पावर, तुमच्यातच पावर जायले.
बरं बरं घेऊनच येतो आता.
हा घेऊनच या, उद्याच आता.
हा तुझ्या हौसच करतो
अहो उद्याच तुम्ही पहिले जाऊन तर घेऊन या.
आता आहे ना, जर औषध आणलं ना तुला घाम घामच काढला समज.
हा हा आवा आवा घाम काढा नाही तर घुम काढा वडाळा.
हा तू म्हणशील जाऊ दे मध्ये गणपतीच्या बापानं आज इतकी हा हाऊस केली का माप नाही परत जातोच.
हा जावा वा. काय बाई काय बाई डोकं खाले या माणसाने, साऱ्या सकाळचं काम होईना आणि धंदा होऊन देईना, याच्यात पावरच नाही तर काल येतो द गडुगडी गडुगडी काम होऊन देईना आणि मला फार टेन्शन दिलं या माणसाने. काय कळा ना त्याच्या पार डोक्यात काय काय माहिती.
किती गावात प- वाढलंय त्या वावरा.
आता पहिलं आहे ना मग बायको होती पावर नाही खरे. पहिला काय पावर होता मात हिच्याला रात रात सात आठ दहा बारा क्रिकेट खेळायचो. आता आहे ना आता एक सुद्धा रन माझा ना ना पुरा निम्या पाठीवर. मग आता कुठंतरी जातो, मस्त एखाद्या जडीबुचडी औषध आणतो, बायकोचा घमघमच काढतो. संध्याकाळी जातो जाता कडो शोध लावतो औषधात.
मर्दानगी देने वाला, मर्दानगी देने वाला, मर्दानगी देने वाला, आ इधर मर्दानगी देने वाला है, मर्दानगी देने वाला, मर्दानगी देने वाला.
काय हो?
नमस्ते.
नमस्ते.
समजलं नाही का?
नाही समजलं, मर्दंगी देण्यावाला काय म्हणजे काय?
मर्दानगी देने वाला. अहो एकदा चाळीस पन्नास वर्षाचं वय झालं ना, जो काही माणसात पावर असतो आपल्या पत्नीला खुश करण्याचा, तो निघून जातो.
हं. हं. बरं मी काय म्हणतो ते जाऊन दे, मा हे काम करून नाही राहिली हे.
आ हा हा आलं लक्षात, आलं लक्षात, आलं लक्षात.
हं? हं?
हे बघा.
पहिलं ना पहिलं असं ना अशी मी शिक्षण फोर मारायचो, आता ते होऊन नाही राहिले.
हां अच्छा अच्छा. अहो त्याच्यामुळं तर हा शोध लावला ना आम्ही.
मला आहे ना बायकून हाकलून दिलं.
हां अरे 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 चिंता नका करू, अजिबात चिंता करू नका. थोडासा खर्च येईल परंतु काम मात्र शंभर टक्के.
मी काय म्हणतो कोंबड्यासारखा हरवला पाहिजे,
बोला. त्याची चिंता अजिबात करू नका, अजिबात झोपणार नाही.
झोपलंच नाही पाहिजे. हं?
समोरची पार्टी झोपून जाती तरी तुमचा पावर आहे ना.
हां, नऊ पासून तर सकाळच्या सात वाजेपर्यंत कोको को कोको को कोको को केलं पाहिजे त्यांना.
अहो हजारो लोकांना गुण आलेले आहेत, हजारो लोकांना.
<laughs> द्या ना मला द्या पैसे, पैसे देतो किती माणसं तेवढे पैसे देतो.
अजिबात नाही. तीन प्रकारच्या गोळ्या आहे. हे बा, एक एक साडेपाचशेला आहेत, साडेसातशेला आणि एक हजारवाली आहे.
हजारवाले द्या, पॉवर फुल पॉवर फुल पॉवर द्या मला.
हा का? ऐका ऐका, तुम्ही पहिलं गिऱ्हाईक आहे माझं.
हां
तुम्ही आहे ना मीडियम गोळी वापरा. हजारवाली देत नाही, साडेपाचशेवाली देत नाही, साडेसातशेवाली गोळी आहे.
द्यावा हजारची द्या, हजारची द्या मला.
ऐका ऐका, उतावळपणा गुडघ्याला बाशिंग असं नको आहे.
ब
मला धंदा टिकवायचा आहे, मला गिऱ्हाईक डबल आलं पाहिजे. तुम्ही डॉक्टरकडे गेले असा फोर्स करतात का डॉक्टरला?
ओ मला कोणी जर आला ना तुम्हाला आमच्या गावात खोली घेऊन देईन मग.
नक्की नक्की गुण येईल. मला खोली घेऊन देण्याची काही आवश्यकता नाही. ही साडेसातशेवाली गोळी आहे ना, मीडियम आहे, ती घेऊन जा तुम्ही. हां, आणि एक तास अगोदर घ्यायची.
चालेल द्या. काय घ्यायची?
दुधात घ्या, पाण्यात घ्या, तुमच्या पोटात जाईल अशा पद्धतीत घ्या.
काय तो जर नाही कोंबडा मा हारला, हां
धंदा बंद करून टाकील धंदा.
मी तुमचं कोंबडा हारू मग का मग?
अहो वाढवा बोलू नका.
बरं चालेल.
पन्नास वर्षापासून ही दुकान चालवतोय मी.
अरे वा वा, जाऊन दे, तुमच्या पाया पडू का?
हां नाही नाही नाही, तुमचं समाधान म्हणजेच माझं समाधान. माता माऊलीचं समाधान होईल याची मला फुल गॅरंटी आहे.
हां
या परत. आणि जवळचे कोणी दोस्त नातलग असेल त्यांना पण हे दुकान सांगा तुम्ही.
मग फोन फोनवर सांगतो, उघड्या वाचन दुकान सांगायचं नाही.
हो सांगा सर. समोरच्या पार्टीला सांगू नका मी असं खाऊन आलो म्हणून.
हो नाही ते काम करतो आता.
एवढं पथ्य पाळा. हां हां या मग.
आता पा आता आहे ना आज बायकोची दाईनाच करून टाकतो.
मर्दानगी देने वाला, मर्दानगी देने वाला, मर्दानगी देने वाला.
हां आता भेटली पावरची पोळी, आता बायकोची दाईना दाईनाच. आता पावरची गोळी भेटली, आज अशी करतो दाईना, अशी धाईना करतो का परत मापच नाही. तिनं परत म्हणली पाहिजे का आता कुणी कुणी एवढी एनर्जी आणली, दाखवतो तिला आता संध्याकाळी. कुठं असं पाहतो आता घासामध्ये.
हे असे काय करू राहिले तुम्ही?
काय करू?
तुम्हाला सांगितलं ना माझ्याकडे यायचं नाही तुम्ही.
का बरं यायचं नाही?
कशाला येता इकडं?
ए आता नको मला लुटी जाऊ, मग आता मला एनर्जी आली फुल.
का बरं लुटीत नको जाऊ? म्हणजे?
तुला ना कुठंतरी जाण काहीतरी औषध घ्या जिडीबुटीचं तोडून नाही ना, मग ती जिडीबुटीवाल्या कोणी गोळी आणली, त्या गोळीनं मला फुल एनर्जी आली आता.
हा. हा. हा का?
हां नाही घरी बिरी नाही, इथंच शेत आपले, सगळं आपले, काय लाजायचं काम नाही एवढं.
जाऊ आपण घरी. चालू. मग येडा कुडा तमाशा रस्त्यावर. मग म्हणजे डोक्यात फरक पडला का?
हां चाल आता गपची चाल.
घरी चला ना मग.
नाही नाही ते घरचं ते तवर तर माही यांनी संपून जाईल.
नाही जायची, चांगली एनर्जी चाल.
नाही नाही मी काय तो मग आता पाय तुला माही मावर कस काय पावर तुला दाखवतो.
पुढे चला.
नाही पुढं चल, चला आता चला आता दमलो काढू.
असे काय ओढू राहिले पण?
नाही चाल
अहो पण मग ओढू नका ना मला तुम्ही.
तू चाल आता, आता मला दमच नाही निघून राहिलं. चाल लवकर हाल बरं
अहो तुम्हाला दम निघत नाही हे कळतंय मला. अहो थोडं दमादमाने घ्या ना. अशी काय ओढू राहिले नाही नसल्यावानी काही असं फार
चाल ना चल
तुम्हाला सांगितलं दमादमाने करा.
नाही मला मला दम नाही निघत आता.
या असं वाचा वाचा नाही आवडत मला. नाही निघत मी ते पुढं बा.
चाल चाल नको या डावानी करतो. चल इकडे बस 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 खाली बस ना.
हा
अगं मा पावर जाय, बस ना खाली, बस खाली. कसं काय पावर आलाय मला आता. हां
डोकं आहे का काय तुम्हाला घरनं दारण चावडी बिराड.
आज तुला ना घामाघूम कर ना, घामाघूम तुला असं घाम पुसून टापाटप तू मावाला पुसून त्यावाला पुसून. चल सर सरक नाही सरक नाही सरक नाही सरक नाही मला दम असते का ना जेवण काय करते आटप आटप लवकर ना तयारी.
मी सारखं ते ना तुम्हाला अशी अशी काय अडत काढ राहिले तुम्ही आज? करते ना जरा दम काढते का नाही तुम्ही? ए बाई, काय झालं रे या माणसाला? आता नाही खरं बाई. पाय एनर्जी पाय बाई आता हा कर. ओ काय झालं? ओ कुठे गेली तुमची एनर्जी? ही बाय पाय बाय आता ही एनर्जी हा गेली बाई यांची.
थांब का
हा गेली एनर्जीच गेली. या अशा वागण्यानेच मी पार कदरले बाई. ओ ए बाई याने का मरायची गोळी खाली का काय बाई? आता कसं करू बाई? हा आता कोणत्या डॉक्टरच्या गोळ्या खाल्या काय माहिती बाई? हा
रवी माझ्या हो.
कोणत्या मेल्याने औषध दिलं काय माहिती बाई? जातो का काय बाबा काय माहिती? हा एनर्जी का निघता निघता जातो काय माहिती बाई. ओ ए बाई गेला का काय माणूस? आता बरं पस्ताव झाला बाई. चला मोड होता ना. ए बाई पार मला हात पाय माय पार जाम करून ठेवले ना बाई. ओ ओ ए बाई गेला का काय माणूस? त्याची नस पाहू दे बाई, गेला असं वाटतं. ए बाई अगं हा गेला का काय?
चला बाई, कोणत्या तरी डॉक्टरला बोलून न्यायला तपास.
चाल बाई आता मला कोणत्या तरी डॉक्टरला बोलून आणि त्याला शुद्धीत आणावं लागेल बिचाऱ्याला. काय करावं बाई आता? आता कसं करू बाई? काय बाई पावरच्या नादात ह्या बाबांनी वाढवा केला. चाल बाई आता एखाद्या डॉक्टरलाच पाहते बाई. काय करावं बाई?
कुठे गेली गाडी? हं? यायला त्यांना मला तर म्हण का पॉवरची गोळी, पॉवरची नसून तिने त्यानं मला झोपाची गोळी दिली का काय? जाऊन दे मरते ते पॉवरचं मरते, बस झोप त्याला निसरू झाली आज. जातो आणि त्याच्या पैसेच वसूल करून. तिच्या आईला माणसं काय चॅप्टर झाले. मला पॉवरची गोळी द्यायची, मला त्याला झोपाची गोळी दिली. जातो आणि त्या भोखंडीच बसतो साल्याच्या आता का नाही.